तर वरळीमध्ये गोपचर सोसायटीमध्ये बाप्पा विराजमान झालेत. सोसायटीच्या बाल गणेश मंडळाचं हे एकसष्टावं वर्ष आहे. मुंबईत एका बाजूला आपापल्या भव्य दिव्य मूर्ती पाहायला मिळत आहेत, तिथेच इतर अनेक ठिकाणी छोट्या आकाराच्या मूर्तीही आहेत. भाविकांचं त्याही लक्ष वेधून घेत आहेत. सोसायटीच्या Ganeshotsav आच्या माध्यमातून एकोपा जपण्याचं काम या निमित्तानं होताना दिसून येत आहे.
वरळीच्या गोपचर सोसायटीमध्ये आणि या ठिकाणी सोसायटीचा गणपती खरं तर स्थापन झालेला आहे. बाल गणेश मंडळाचं यंदा हे एकसष्टावं वर्ष आहे आणि याच निमित्ताने सोसायटीमधले सगळे सदस्य एकत्र येऊन या ठिकाणी आपल्याला पूजा अर्चा करताना पाहायला मिळत आहेत. मुंबईमध्ये ज्या ठिकाणी खरं तर उंचच उंच आणि अनेक फुटांचे खरं तर गणपती ज्या ज्यांचं आगमन केलं जातं, ढोल ताशांच्या गजरामध्ये आगमन केलं जातं, त्याचीच दुसरी बाजू आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे की अगदी छोटे खाणी गणपतीचा जो उत्सव आहे तो देखील या ठिकाणी साजरा केला जात आहे. सोसायटीमध्ये अगदी आपण बघतो की सोसायटीचे सगळे सदस्य असतील आणि लहान मुलं असतील यांच्या एकत्र येऊन खरं तर हा जो एक सण आहे तो खरं तर या निमित्ताने साजरा होताना पाहायला मिळतो. आणि याच माध्यमातून सोसायटीमधले जे सगळे सदस्य आहेत, सगळे जे रहिवासी आहेत, त्यांच्यामधला एकोपा वाढवण्याचा हा प्रयत्न या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam TV, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.